लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 6 जूनच्या जबरदस्त भागामध्ये ज्या क्षणाची आपण वाट पाहतोय आतुरतेने, ते म्हणजे दोन वाघिणी एकत्र येण्याची, कला आणि आता इकडे सरोज. कला आणि सरोज एकत्र येत अद्वैतच्या बाजूने ठाम उभ्या राहत सरोज आणि कला दोघीजणी राहुल आणि इकडे रोहिणी या दोघांच्या विरोधात ठामपणे उभ्या राहत हिरे चोरीच्या प्रकरणामध्ये एकमेकीची साथ देत आता या दोघांचा फडशा कसा पाडणार, अद्वैतला कसं सोडवणार, सगळं सगळं जबरदस्त एपिसोडमध्ये पाहूया. राहुल इकडे त्याचं काम योग्य पद्धतीने करतो आणि लगेच श्रीनाथ ज्वेलर्सच्या माणसाला कॉल करतो. खरे हिरे त्याने आता बरोबर ट्रान्सफर केलेले असतात आणि खऱ्या हिऱ्यांची बॅग त्याने ट्रान्सफर करून तो श्रीनाथ ज्वेलर्सवाल्याला कॉल करतो आणि श्रीनाथ ज्वेलर्सवाल्याला तो सांगायला लागतो, आपलं काम फत्ते झालेलं आहे, आता पुढे जे काही परिणाम होतील त्याची आपण फक्त वाट पाहत बसायची आणि ताबडतोब मीडियाला सुद्धा आता कळवलं पाहिजे. ताबडतोब मीडियाला फोन करून सुद्धा कळवलं जातं आणि त्यानंतर मग आता पुढचा धमाका घडणार असतो. इकडे आता कला आणि आता दोघीजणी, त्या दोघीजणी कला आणि सरोज ह्या एकत्र येतात. म्हणजे सरोज तिला सांगत असते की हे बघ, जर का आपण दोघीजणी एकाच ठिकाणी घरी जाणार असू तर तू या सगळ्यामध्ये आता एकटी का चाललेली आहेस. आता कला खरं तर अद्वैतचं काम स्वाईप केलेलं असतं, अद्वैत घरातली कामं करणार असतो आणि कला बाहेरची कामं, त्याच कामासाठी ती सरोजसोबत ऑफिसमध्ये गेलेली असते. मग सरोज तिला घेऊन आता घरी येते. दोघीजणी घरी येतात. अद्वैत नुकतंच जेवण आटपून बाहेर येतो. तिघंजणं बाहेर भेटतात आणि त्यावरती मग आता अद्वैत म्हणतो, आलात तुम्ही, झालं नीट काम? श्रीनाथ ज्वेलर्सचे म्हणजे आता इकडे सरडांचे ज्वेलर्स जे आहेत ते ज्वेलरी ती दिली ना नेकपीस व्यवस्थित? यावरती कला सांगते हो. त्यावरती तो म्हणतो, व्यवस्थितपणे चेक करून सगळं दिलंय ना? यावरती कला सांगते हो. तोपर्यंत इकडे सरोज विचार करत असते, ज्या वेळेला काही गोष्टी चुकीच्या ठरतील ना, म्हणजे ज्या वेळेला अद्वैतला कळेल की ह्या कलाने हलगर्जीपणा केलाय, त्यावेळेला समजेल ह्याला सगळं की आता तो कलावती चिडेल आणि तिला कायमची ह्या घराबाहेर हाकलून देईल. पण खरं तर घडणार वेगळंच असतं. म्हणजे सरोजचा हेतू हा असतो की इकडे तिकडे छोट्या मोठ्या चुका कलाकडून घडायला पाहिजेत आणि त्यानंतर मग अद्वैत तिच्यावर चिडायला पाहिजे. पण तिला माहीत नसतं की तिने बॅग चेक न करू दिल्यामुळे कलाला इकडे रोहिणी आणि राहुलचं फावणार असतं आणि आपलाच मुलगा आपल्याच चुकीमुळे जेलमध्ये जाणार असतो. रोहिणी हे सगळं पाहत असते आणि ती विचार करत असते, ही सरोज वहिनी काही डोक्यावरती पडलेली आहे का, म्हणजे ह्या कलाला इतका फेवर का करते आहे? आणि तोपर्यंत अद्वैत कलाला सांगत असतो, सगळं नीट केलंस ना, व्यवस्थित तिकडचं काम झालं ना, नेकपीस पोहोचले ना? कला म्हणते हो. यावरती अद्वैत म्हणतो, थकलो मी हे सगळं काम करून. यावरती कला म्हणते, तेच तर सांगते, तुझं काम सोपं आहे, एसीत बसून करण्याचं काम आहे, माझं काम अवघड आहे, मी आता माझ्या रूममध्ये बसून किती कामं करू, माझी किती कामं असतात. अद्वैत म्हणतो, मी आता थकलोय, तुझ्यासोबत भांडण्याची मला हे नाही आहे, मी आज जाऊन आता आराम करतो. तोपर्यंत सरोजच्या इकडे आता रोहिणी येते आणि सरोज वहिनी काय चाललंय, तुझ्या डोक्यात तरी काय आहे, तू या सगळ्यामध्ये आता त्या कलाशी गोड गोड बोलतेस आणि तिच्याशी काहीही तिला बोलत नाहीयेस, नक्की तुझं चाललंय तरी काय? असं ज्या वेळेला ती आता सरोजला विचारते, सरोज म्हणते मी खूप मोठा घोळ करून ठेवलाय. तेव्हा अद्वैत इकडे राहुल तिकडे येतो आणि राहुल सगळं ऐकायला लागतो. त्यावरती रोहिणी म्हणते तू केलंयस तरी काय? आता इकडे रोहिणीला अजूनही राहुलचा प्लॅन माहीत नसतो, तिला माहीत नसतं ही हिऱ्यांची चोरी राहुलने केलेली आहे. ती सरोजला विचारत असताना राहुल तिकडे येतो आणि त्यावरती सरोज सांगते तुला माहिती आहे का मी काय केलं माहिती आहे का, तिला असं भासवलं की बॅग तिने चेक केले पण मी तिला बॅग चेकच करू दिली नाही आहे. पण अद्वैत समोर तिने काय सांगितलं की मी बॅग चेक केलेली आहे, पण मी ती बॅग तशीच परस्पर पाठवून दिली चेक न करता. आता या सगळ्यामध्ये मी तिला ती बॅग चेक करू दिली नाही, पण तिला असं भासवलं की तू चेक केलेली आहेस आणि ते जाऊ दे तसंच. आणि म्हणून आता त्या बॅगेतल्या ज्या नेकपीसचा काही गोंधळ होईल ना तिकडे गेल्यावरती, त्यावेळेला मग आता अद्वैत चिडेल आणि तिच्यावरती चांगलंच खापर फुटेल, तिचं कायमचं ऑफिस बंद होऊन जाईल. आता हे सगळं राहुल ऐकतो आणि सरोज मामी आयुष्यात पहिल्यांदा पहिल्यांदा तू मला बाबतीत मदतीचं काम केलेलं आहेस, तू पहिल्यांदा माझ्या मदतीला आलेली आहेस, म्हणजे आपल्याच मुलाच्या विरोधात तू माझ्यासाठी हे करून ठेवलंयस. कारण चेक केलं असतं तर कदाचित कलाला खरे हिरे खोटे हिरे हे समजलं असतं, पण छोट्याशा स्वार्थासाठी कला आणि अद्वैतमध्ये भांडणं व्हावी या स्वार्थासाठी सरोजने हा डाव रचलेला असतो, पण त्याच्यामध्ये करोडोचे हिऱ्याच्या ऐवजी खोटे हिरे पकडले गेलेले असून अद्वैतला जेलमध्ये पाठवण्याची वेळ येणार असते. आणि राहुल भलताच खुश असतो, वा सरोज मामी वा, काय काम केलंस तू, तू हे काम करून माझं तर मन जिंकून टाकलेलं आहेस, तुला खरंच माहीत नाहीये की तू माझ्या बाबतीत काय नक्की केलेलं आहेस ते. असं म्हटल्यावरती मग मात्र तो खुश होतो आणि इकडे सरोज पण खुश असते. कलाला अडकवले पण तिला माहीत नसतं आपल्यासोबत काय घडणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळ ज्या वेळेला पोलीस येतात त्यावेळेला कला म्हणते सकाळी सकाळी पोलीस इकडे का आलेले आहेत? कुणालाच काहीच कळत नसतं की पोलिसांचं इकडे येण्याचं कारण तरी काय. आणि त्याच वेळेला मग मात्र आता इकडे सगळेजण हादरतात जेव्हा पोलीस तिकडे येतात आणि सांगायला लागतात अद्वैत चांदेकर यांना आम्ही अटक करण्यासाठी आलेलो आहोत. अद्वैत चांदेकर यांना अटक करण्यासाठी आलो म्हटल्यावरती मग मात्र जबरदस्त धक्का बसतो. कला म्हणते काय बोलताय तुम्ही, त्यांनी कोणताही आरोप, त्यांनी कोणतीही चूक केलेली नाहीये, तर तुम्ही या सगळ्यामध्ये त्यांना आता अटक का करणार आहात? यावरती मग आता ते सांगतात मॅडम आमच्याकडे अटक वॉरंट आहे, सरडा यांनी या सगळ्यामध्ये आम्हाला अटक वॉरंट काढायला सांगितलंय. यावरती कला म्हणते झालंय काय नक्की? त्यावरती आता इकडे सांगायला लागतात इन्स्पेक्टर साहेब सरडांच्या इकडे सगळे खोटे दागिने देण्यात आलेले आहेत, सरडांच्या इथे सगळे काचेचे दागिने जाण्यात आलेले आहेत. यावरती अद्वैत म्हणतो अशी चूक आमच्याकडून होणे शक्य नाहीये, 100% हे काहीतरी चुकीचं घडतंय. असं म्हटल्यावरती मग सगळ्यांनाच धक्का बसतो. यावरती आता इकडे सरोज म्हणते हे बघा इन्स्पेक्टर साहेब, काहीही झालं तरी माझा मुलगा ही चुकी करणार नाही. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात एक काम करा, तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते न तुम्ही पोलीस स्टेशनला येऊन बोला.
ज्या वेळेला पोलीस स्टेशनला याल त्याच वेळेला खऱ्या गोष्टी उलगडतील आणि त्याच वेळेला मग आपण बोलूया. आत्ता सध्या बोलण्यामध्ये काही अर्थ नाहीये. आमच्याकडे अरेस्ट वॉरंट आहे, आम्ही तुम्हाला इथे ठेवू शकत नाहीयेत. अद्वैतला कळतच नसतं मुळात काय झाले ते, कसे चेंज झाले आणि खोटे दागिने किंवा खोटे हिरे तिकडे कसे आले. त्यावरती आता इकडे सरोज विचार करायला लागते, अरे बापरे, मी तर छोटासा स्वार्थापायी हे सगळं करायला गेले पण घडलं काहीतरी वेगळंच. आणि आता ती या सगळ्यामध्ये काही बोलणार काही चालणार तोपर्यंत इन्स्पेक्टर साहेब अद्वैतला धरतात आणि फरफटत त्याला आता कारमध्ये बसवून घेऊन जातात. आता कला आणि सरोज काही करूच शकत नसते. आता इकडे अद्वैतला ज्या वेळेला जेलमध्ये घेऊन गेलं जातं, कलाला धक्का बसतो, म्हणजे माझी एक चूक, मी ती बॅग चेक करायला हवी होती का, या सगळ्याला मी जबाबदार आहे का? कला स्वतःला दोष देत असते तर इकडे सरोज स्वतःला. सरोज विचार करायला लागते, मी एक चूक केली की कलाला या सगळ्यामध्ये अडकवण्यासाठी, किंवा मला असं फक्त इतकंच वाटलं होतं की कलाच्या नजर चुकीने काहीतरी गोंधळ घडेल आणि सरडा थोडीशी कंप्लेंट करतील आणि अद्वैत किती परफेक्शनिस्ट आहे तर अद्वैतला या सगळ्यामध्ये समजेल की हा परफेक्शनिस्ट असताना या सगळ्यामध्ये आता हिने चूक केली, मग तिचं ऑफिस बंद होईल. मी इतकी छोटी गोष्ट आता करणार होते पण माझ्याकडून काय घडलं, मी माझ्या मुलाला जेलमध्ये पाठवलं. मी कधीही माझ्या मुलाच्या विरोधात असा विचार करू शकत नाहीये, पण माझ्याकडून हे सगळं घडलेलं आहे. मग आता या सगळ्यामध्ये काय नक्की करू? दोघीजणी स्वतःला दोष देत बसतात आणि दोघीजणी स्वतःच आपण चुकलोय आणि त्याच्यामुळे अद्वैतला हा सगळा त्रास झालाय. नाही आई काहीही झालं तरी आपल्याला अद्वैतला सोडवायला पाहिजे, ह्या दोघीजणी विचार करायला लागतात. आणि आता इकडे सरोज एकदम अस्वस्थ होते, कला अस्वस्थ होते, आबा रडायला लागतात, काय घडलंय हे सगळं आणि आता आपल्याच नशिबात हे सगळं का आलेलं आहे असं म्हणत आबा आता काहीही करा, लवकरात लवकर माझ्या अद्वैतला सोडवा, मी स्वतः पोलीस स्टेशनला चाललेलो आहे आणि मी अद्वैतला माझ्या सोडवून आणीन असं आता आबा म्हणायला लागतात. त्यावरती सरोज सांगायला लागते, आबा आबा तुम्ही चिंता करू नका, तुम्ही कोणत्याही बाबतीत चिंता करू नका, मी पोलीस स्टेशनला जाते. पोलीस म्हटलेत ना की तुम्ही पोलीस स्टेशनला आल्यावरती जे काही आहे पुढचं ते सगळं सगळं आता आम्ही सांभाळून घेऊन म्हणून, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, आम्ही आहोत ना, तर आम्ही पोलीस स्टेशनला जातो आणि या सगळ्या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावून येतो. यावरती आबा म्हणतात, सोक्षमोक्ष तर लावाच, पण लवकरात लवकर तुम्ही माझ्या मुलाला, माझ्या अद्वैतला घरी घेऊन या असं म्हटल्यावरती मग आता इकडे कला सांगते, सरोज मॅडम मी पण तुमच्यासोबत येते आहे. सरोज म्हणते, आता पहिल्यांदा कलाच्या बाजूने सरोज असते, नाहीतर ज्या ज्या वेळेला कला आता कधीही म्हणत असते की मी येते किंवा मी हे करते, त्या त्या वेळेला सरोज तिला फटकारते. सरोज तिला फटकारून या सगळ्यामध्ये दरवेळेला तिच्या विरोधात उभी राहत असते, पण तसं काही घडत नाही. या वेळेला ती आता कलाला सांगत असते की तू चल, मी आहे तुझ्यासोबत. मग दोघी जणी पोलीस स्टेशनला जातात, बाकी सगळेजण आत येतात. राहुल काम करतो आणि मीडियाला कॉल करून राहुल सांगायला लागतो, जर तुम्हाला ब्रेकिंग न्यूज हवी असेल तर पोलीस स्टेशनला कोल्हापूरच्या पोचा.
कोल्हापूरच्या पोलीस स्टेशनला गेल्यावरती तुम्हाला ही खूप मोठी ब्रेकिंग न्यूज मिळेल असं म्हटल्यावरती लगेचच मीडिया आता ब्रेकिंग न्यूज म्हणून कोल्हापूरच्या पोलीस स्टेशनच्या इकडे येतात आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने सुरू होतो तो म्हणजे ड्रामा. इकडे आबा हादरलेले असतात, काय घडतंय हे सगळं, म्हणजे मला कळतच नाहीये की या सगळ्यामध्ये आता आपल्या आपल्या अद्वैतच्या मागे लोक हात धुवून का लागलेत. माझा अद्वैत अशी चुकी कधीही आयुष्यात करणार नाही, त्याने कधी खोटं काम केलेलं नाहीये आणि हे खोटं काम त्याच्या हातून कोणी घडवून घेतलंय, काहीही झालं तरीसुद्धा मला सत्य समजलंच पाहिजे असं म्हणत आबा खूपच चिडलेले असतात आणि आबा या सगळ्यामध्ये विचार करत असतात. अद्वैत आता आज जेलमध्ये गेल्यावरती राहुल खूप खुश होतो आणि आता हा जेलमध्येच अडकणार म्हणजे चांदेकरांचा सर्वेसर्वा मीच होणार आणि त्याचमुळे त्याला आता हे हिरे गेल्यामुळे पैसे असतात आणि चांदेकरांचा सर्वसर्वा होण्याचे स्वप्न असतात. तोपर्यंत सरोज आणि कला येतात आणि आता सरोज सांगायला लागते, इन्स्पेक्टर साहेब या सगळ्यामध्ये तुम्ही मला म्हटला होतात की आपण पोलीस स्टेशनला येऊन भेटूया, नक्की काय झालंय तुम्ही मला सांगाल का? काय पुरावे आहेत की सरडांकडे खोटे दागिने गेलेत, काय पुरावे आहेत की सरडांकडे चुकीचे दागिने गेलेत? असं म्हणत असताना इकडे आता अद्वैतला आठवतं की आपण कलाला सांगितलं होतं की तू सगळं चेक करून दे, मग आता सगळं चेक कर असं सांगत असताना त्याने आपले कामांची लिस्ट सांगत असताना कलाने कानामध्ये हात घालून घेतलेले असतात. तो सांगत असतो सरडांचं काम एकदम परफेक्ट आहे, त्यामुळे प्रत्येक दागिने त्यांचे हिरे हे सगळं चेक करून तुला द्यायला पाहिजे. मग अद्वैत कलाला बाजूला घेतो आणि बाजूला घेऊन म्हणतो, काय केलंस तू, मी तुला सांगितलेलं ना की सगळं चेक करून घे. कला म्हणते सॉरी, म्हणजे ज्या वेळेला तू हे सगळं मला सांगितलंस माझं लक्ष दुसरीकडे होतं आणि मी हे ऐकलं नाही. अद्वैत म्हणतो मला वाटलंच तू चेक करून घेतलं नसशील म्हणून. असं म्हटल्यावर ती दोघं जण बोलत असतात. तोपर्यंत इकडे आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात बसा, मी तुम्हाला पुरावा दाखवतो. सरडांनी जो पुरावा आमच्याकडे दिलाय तो सरडांना तुम्ही ज्या वेळेला दागिने दिलेत त्यावेळेला सरडांनी या सगळ्यामध्ये आता ते दागिने टेस्ट केले. ते दागिने टेस्ट केल्यावरती मग मात्र आता सरडांनी त्याचे आता रिपोर्ट पाठवले, म्हणजे सगळं चेक केल्यावरती या दागिन्यांचे काही हिरे काढले, हिरे काढून लॅबमध्ये टेस्टिंगसाठी पाठवले. ज्यावेळेला हिरे लॅबमध्ये टेस्टिंगसाठी पाठवण्यात आले होते त्यावेळेला हे हिरे ज्यावेळेला टेस्टिंगसाठी गेले तेव्हा हे हिरे नसून काचा आहेत या गोष्टी लक्षात आल्या होत्या आणि हे लक्षात आल्यावरती मग सरडांनी तुमच्याविरुद्ध कंप्लेंट केलेली आहे आणि याचे सायंटिफिक पुरावे सुद्धा आता त्यांनी आम्हाला सादर करून दिलेले आहेत. हे सायंटिफिक पुरावे आम्ही तुमच्या समोर सादर केलेले आहेत, म्हणजे तुम्ही सरडांना खोटा माल दिलात हे ते हिरे. असं म्हटल्यावर ती सरोजला काहीच कळत नसतं. त्या दिवशी कलाला अडकवण्यासाठी जर का मी हे सगळं केलं नसतं तर कदाचित या सगळ्यामध्ये आता मला खूप मोठा हा फटका बसला नसता, माझ्या मुलाला हा फटका बसला नसता, असा सरोज विचार करत असते. तोपर्यंत मग आता इकडे विचारायला लागतात इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही ज्या वेळेला हे हिरे घेतलेत किंवा ज्या वेळेला तुम्ही या सगळ्यामध्ये आता ते हिऱ्यांचे दागिने हँडओव्हर केलेत त्यावेळेला तुम्ही सगळं तपासून पाहिलं होतं का? तुम्ही या गोष्टी तपासून पाहिल्या होत्यात किंवा या सगळ्यामध्ये तुम्ही आता सगळं नीट चेक केलं होतं का, काय नक्की घडलं होतं? यावरती आता इकडे कलाने चेक केलेले नसतात, पण तरी सरोज सांगायला लागते नाही तिने चेक केलं होतं. कला विचार करायला लागते अरे बापरे, म्हणजे या प्रत्येक वेळेला माझ्या विरोधात उभ्या राहणाऱ्या आता इकडे सरोज मॅडम आज काय असं घडलं की ज्याच्यामुळे त्या माझी बाजू घेतायत, माझ्या बाजूने ठामपणे बोलतायत. आता मी चुकलेली असताना सुद्धा मला चार शब्द सुनावायच्या आधी त्या आता इकडे माझी बाजू घेतायत. नाही नाही. त्यावरती आता इकडे सांगायला लागतात इन्स्पेक्टर साहेब की तुम्ही या सगळ्यामध्ये एक काम करा, तुम्ही एक काम करायचं आहे की काहीही झालं तरीसुद्धा मला रिपोर्ट द्या, ज्या डीलरकडून तुम्ही आता हे खरेदी केले होते, ज्या डीलरकडून तुम्ही दागिने खरेदी केलेत किंवा हिरे खरेदी केलेत ते मला दाखवा. असं म्हटल्यावरती ती आता पैसे त्याच्यामध्ये टाकते आणि पैसे देऊन अद्वैतला लाच देऊन सोडवण्याचा प्रयत्न करणार असते. ज्या वेळेला सरोज हे पाऊल उचलते कला हे बघत नाही आणि कलाला काहीच कळत नाही की नक्की आपल्यासोबत काय होतंय ते. मग आता इकडे सांगायला लागते सरोज की इन्स्पेक्टर साहेब हे ते रिपोर्ट, असं म्हणत ज्यांच्याकडून हिरे खरेदी केले त्यांची आता सगळी डिटेल्स इकडे सरोज द्यायला लागते. इन्स्पेक्टर साहेब ते घेतात आणि तुम्ही काही इन्स्पेक्टरना लाच देताय का असं म्हणायला लागतात. मग इन्स्पेक्टरला लाच दिल्याप्रकरणी आता इकडे सरोज गडबडते आणि इन्स्पेक्टर साहेब म्हणतात म्हणजे तुम्ही ज्या अर्थी लाच देण्याचा प्रयत्न करताय त्या अर्थी हे 100% घडलेलं आहे की या सगळ्यामध्ये तुम्ही आता नक्कीच तुमचा मुलगा दोषी आहे असं म्हटल्यावर ती आता इकडे ती सांगाल की नाही नाही असं काही नाही आहे, तुम्ही चुकीचा समज करून घेताय, असं काहीही नाही आहे, माझा मुलगा बिलकुल दोषी नाही आहे असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे इन्स्पेक्टर साहेब सांगायला लागतात मग तुम्ही मला आता लाच का दिली होती, लाच द्यायचं खरंच काही गरज होती का या सगळ्यामध्ये असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सरोज गडबडते. इन्स्पेक्टर साहेब आणि नंतर एक खुलासा अजून करतात की तुम्ही ज्यांच्याकडून हिरे घेतलेले आहेत ना त्यांचेसुद्धा इकडे रिसीट गायब आहेत, ज्यांच्याकडून हिरे घेतलेत ते पूर्णपणे रिसीट गायब असल्यामुळे आता इकडे त्यांच्याविरुद्ध खूप मोठी कंप्लेंट तुमची खरी ठरलेली आहे. आणि मग मात्र या सगळ्यामध्ये खूप मोठा खुलासा झालेला असतो की हे ज्यांच्याकडून हिरे घेतलेत तो आता लॉयल नाही आहे आणि ते मुळातच ते हे गायब झालेले आहेत. जे कागदपत्र आहेत हिरे विकत घेतल्याचे ते सुद्धा राहुलचंच काम असतं, कारण ते जर का कागदपत्र समोर असते तर कदाचित त्यांनी फसवलं असं समोर आलं असतं. मग बीट पत्रकार जेवायला सरोजच्या समोर येतात, मॅडम तुमच्या मुलाने खरंच चुकी केलेली आहे, खरंच हिऱ्यांच्या ह्याच्यामध्ये फ्रॉड केलाय, म्हणूनच तर तुम्ही या सगळ्यामध्ये आता हे लाच देऊ केलीत ना पोलिसांना, म्हणजे अद्वैत चांदेकर हे फ्रॉड आहेत, आत्ता इतक्या मोठ्या सरडांना तुम्ही फसवलेत, मग जनसामान्य लोकांना या आता चांदेकर ज्वेलर्सने किती फसवलं असेल, जनसामान्य लोकांची चांदेकर ज्वेलर्सने किती फसवणूक केली असेल. त्यामुळे आता चांदेकर हे विश्वासार्ह राहिलेले नाही आहेत, चांदेकर या सगळ्यामध्ये एकदम फ्रॉड माणूस झालेले आहेत असं म्हणत आता इकडे आरोप प्रत्यारोप हे सगळं सगळं होत असतं. पण कला आणि सरोज यावेळेला एकत्र येत आता रोहिणी आणि राहुल या दोघांचा जो काही घाणेरडा डाव आहे तो आता कसा हाणून पाडणार आणि या सगळ्यामध्ये दोघीजणी अद्वैतच्या पाठीशी ठाम उभ्या राहून अद्वैतला सोडवणार असतात. तोपर्यंत कला घरी येते. खऱ्या अर्थाने इथेच कलाला आता खूप मोठा गौप्यस्फोट होताना दिसणार असतो. कला घरी येते आणि पाहते तर काय, इकडे आता राहुल बोलत असतो की काही काळजी करू नका श्रीनाथ ज्वेलर्सवाल्याला, त्या अद्वैतला बाहेर काही आयुष्यभर येता येणार नाही आहे याची मी पुरेपूर सोय करून ठेवलेली आहे. असं म्हणत असताना कला हे वाक्य ऐकते आणि राहुलच्या मागे येऊन उभी राहते. कला उभी राहिलेली आहे याची राहुलला बिलकुल खबर नसते आणि त्यामुळे आता इकडे खूप मोठा खुलासा तिच्यासोबत झालेला असतो की हा राहुल दोषी आहे आणि त्यामुळे ती आता पुढे काय करणार, राहुलला जेलमध्ये पाठवत अद्वैतला सोडवत जो कलंक लागलेला आहे तो कलंक कसा पुसून काढणार पाहणं फारच रंजक.